प्रत्येकाला वाटतं की आपलं एक छोटंसं स्वतःचं घर असावं. तर स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत आहात, मेहनत करत आहात, पण तुमचं घर स्वतःचं होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्रातला असा एक महत्त्वाचा अध्याय आहे की जो अध्याय आपण दररोज आपल्या घरामध्ये पठण करायचा आहे. यामुळं तुमचं 10 वर्षात होणारं घर हे तुमचं 2 वर्षातसुद्धा नक्कीच होईल या सेवेनं. तर हा अध्याय कोणता आहे आणि आपल्याला ही सेवा कशी करायची आहे याच विषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA -LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपलं स्वतःचं एक छोटंसं का होईना पण हक्काचं घर असावं. पण काही लोकांच्या बाबतीत असं घडत असतं की ते वर्षानुवर्ष खूप मेहनत करतात, खूप प्रामाणिकपणे कष्ट करतात, पैसे कमवतात आणि स्वतःचं घर उभं राहण्यासाठी सुद्धा मेहनत घेतात. पण काही अडचणी अशा येतात त्यांच्या आयुष्यात की त्यांचं स्वतःचं घर हे होऊ शकत नाही. प्रत्येक वेळेला ते प्रयत्न तर प्रामाणिकपणे करतात, कष्ट करतात, पैसासुद्धा साठवतात घर होण्यासाठी, पण कुठून तरी अशा अडचणी निर्माण होतात की ज्यामुळं त्यांचं स्वतःचं घर होता होता सुद्धा तिथंच थांबलं जातं आणि ही स्वतःचं घर होण्याची गोष्ट ही वर्षानुवर्ष लांबणीवर होत जाते. तर स्वतःचं घर होण्यासाठी आपला प्रामाणिकपणे कष्ट करणेसुद्धा तेवढेच गरजेचं आहे. असं नाही की तुम्ही ही मी जी आत्ता तुम्हाला सेवा सांगणार आहे ती सेवा केल्यानंतर एका रात्रीचंच किंवा एका दिवसातच तुमचं बंगला म्हणजे तुमचं घर उभा राहील, तर असं होणार नाही. तर तुम्हाला त्यासाठी कष्टसुद्धा तेवढेच प्रामाणिकपणे करावे लागणार आहेत. कारण आपण जेव्हा कष्ट करणार, पैसे जेव्हा कमावून आणणार, पैसा उभा करणार, त्या पैसा साठवतो आणि स्वतःचं घर होण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर बघा, जेव्हा आपण ह्या गोष्टी करतो तेव्हा प्रामाणिकपणाच्या कष्टाला ही स्वामींची सुद्धा साथ नक्कीच असते, देवाची सुद्धा साथ ही नक्कीच असते. यासाठी आपल्याला स्वामी सेवेची साथ आणि देवाची साथ तितकंच असणे गरजेचं आहे. जेव्हा आपण आपल्या आयुष्यामध्ये कोणतं जरी कार्य हाती घेतो किंवा एखादी वस्तू जरी खरेदी करतो, एखादी गोष्ट जरी आपली व्हावी असं जरी आपल्याला वाटत असलं तरीसुद्धा त्या गोष्ट होण्यासाठी आणि ती जेव्हा आपलं शुभ कार्य असतं तेव्हासुद्धा आपण देवाच्या नाव घेतल्याशिवाय किंवा देवाची सेवा गणेश पूजन केल्याशिवाय आपण त्या कार्याला सुद्धा सुरुवात करत नाही. याचा अर्थ असा की तुम्ही जेवढं प्रामाणिकपणे कष्ट करता त्या कष्टाला परमेश्वराची साथ असणं तितकंच गरजेचं आहे. तर तुम्हाला एक सांगते, तुमचं जे वर्षानुवर्ष तुम्ही घरासाठी खूप प्रयत्न करता, खूप म्हणजे 10 वर्ष झाले किंवा 5 वर्ष झाले तुमचं स्वतःचं घरच होईना झाले, जरी कुठून जरी तुम्ही पैसे जरी तुमचे व्यवस्थित जमा झाले, कुठून जरी तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट अडचण निर्माण होतात की ज्यामुळे आपलं घर स्वतःचं होता होता राहतं. हे बघा, आपलं स्वतःचं घर होण्यासाठी जेवढं आपलं प्रामाणिक कष्ट असतात, जेवढा आपला पैसा असतो, तितकीच आपल्याला स्वामी सेवेची साथ असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर तुम्ही ही सेवा अगदी श्रद्धेनं आणि मनापासून घरात केली आणि तुमचे कष्ट जे आहेत ते प्रामाणिकपणे ठेवले तर तुमचं घर आज ना उद्या नक्कीच होईल. फक्त जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा अगदी श्रद्धेनं, मनामध्ये कोणती शंका आणू नका आणि ही सेवा आपल्या घरात दररोज करा.
तर सेवा कोणती आहे तर बघा, आपलं स्वतःचं घर होण्यासाठी अतिशय प्रभावी सेवा आहे, तुमची सेवा करायची आहे. जेव्हा आपल्याला सेवेची साथ असेल तेव्हा तुमच्या आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. स्वामी सेवेमुळे आपल्या आयुष्यात अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य झालेल्या आहेत. त्यासाठी स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे. स्वतःचं घर होण्यासाठी तुम्हाला गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथामधील एक असा अध्याय नाही, तो अध्याय तुमच्या घरामध्ये दररोज नित्यनेमाने तुम्हाला अगदी श्रद्धेने आणि मनापासून पठण करायचा आहे. स्वामींची जी तुम्ही सेवा करता ती सेवा फक्त श्रद्धेने आणि मनापासून करा की मी जी सेवा करत आहे ती सेवा मला नक्कीच त्या सेवेचा अनुभव येणार आहे आणि माझ्या आयुष्यात मला जी गोष्ट हवी आहे ती नक्कीच त्या सेवेने मिळणार आहे. पण तुम्ही सेवा जेव्हा करत असता तेवढंच तुमचे कष्टसुद्धा प्रामाणिक असणे खूप गरजेचं आहे. तुम्ही जे पण काम करत असता ते काम तुमचं प्रामाणिक पाहिजे, कारण प्रामाणिक चरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचा जो पण व्यक्ती पारायण करतो त्याच्या आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथामधील प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळी आहे. त्यासाठी आपलं स्वतःचं घर होण्यासाठी आपल्याला गुरुचरित्र ह्या ग्रंथामधला अध्याय 18वा नियमितपणे आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की श्री गुरुचरित्र हा इतका प्रभावी ग्रंथ आहे की ह्याच्या पठणाने, ह्याच्या पारायणनं, ह्याचे जेव्हा आपण पारायण आपल्या घरामध्ये 7 दिवसाचं करतो, जेव्हा केंद्रामध्ये जाऊन करतो, तेव्हा आपली जी पण मनोकामना असेल, जी इच्छा असेल ती स्वामी महाराज दत्तगुरू नक्कीच पूर्ण करतात. तर ह्यासाठीच तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये स्वतःचं घर होण्यासाठी तुम्हाला दररोज आपल्या देवघराजवळ बसून हा अध्याय नियमित नित्यनेमानं पठण करायचा आहे. तर आता ह्या अध्यायांचे नियम कोणते आहेत किंवा हा अध्याय आपल्याला कसा पठण करायचा आहे, कधीपासून सुरू करायचा आहे याविषयी तुम्हाला सांगते. तर बघा, आता ही सेवा जी आहे ना ती सेवा खूप प्रभावी आहे आणि स्वतःचं घर होण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर ह्या सेवेसाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे असेल तर तुम्ही संकल्प करून सुद्धा सेवा करू शकता. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की ह्या सेवेमध्ये संकल्प जरी केला नाही तुम्ही तरी चालेल, पण जर तुम्ही संकल्प केला तर संकल्प तुमचा पूर्ण म्हणजे तुमची इच्छा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तो संकल्प तुम्हाला सोडायचा नाही, म्हणजे तोपर्यंत तुम्हाला तुमच्या घरामध्ये मांसाहारी बनवता येणार नाही. त्यासाठी जर तुम्ही ही सेवा 11 दिवसांची घेतली संकल्पयुक्त किंवा 21 दिवसांची घेतली किंवा पूर्ण महिन्याची घेतली तर तुम्हाला ती संकल्प करून घ्यावी लागणार आहे. पण संकल्प न करता सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वतःचं घर होण्यासाठी हा अध्ययन आपल्या घरामध्ये मनोभावे श्रद्धेनं नियमित पठण करू शकता. आता संकल्प केल्यानंतर काय असतं की संकल्प जर आपण केला तर तुमच्या घरामध्ये तेवढा दिवस तुम्हाला मांसाहारी बनवता येणार नाही, कारण संकल्पयुक्त सेवेचा नियमच असा आहे की जेव्हा आपण संकल्पयुक्त घरामध्ये सेवा करतो तेव्हा आपल्या घरामध्ये मांसाहारी पूर्णपणे बंद करायचं. म्हणजे तुम्ही जर 1 महिन्याची सेवा घेतली तर 1 महिने तुमच्या घरामध्ये मांसाहारी नाही, शुद्ध शाकाहारी बनवावे लागणार. आणि तुमच्या घरामध्ये जर सर्व जण व्यक्ती जर असे नियम पाळण्यासाठी तयार असतील तर नक्कीच तुम्ही स्वतःचं घर होण्यासाठी संकल्पयुक्त सुद्धा सेवा करू शकता.
पण ज्यांना संकल्पयुक्त सेवा करणं खरंच शक्य नाही, पण त्यांना स्वतःचं घर होण्यासाठी ही सेवा अगदी श्रद्धेने मनापासून करायची आहे, त्यांनी नक्कीच संकल्प न करता सुद्धा आपल्या स्वामींना सर्व सांगून तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये दररोज सेवा करू शकता. तुम्ही घरामध्ये एखादा गुरुवार बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातला सुद्धा एखाद्या गुरुवारी तुम्ही घरामध्ये सेवेला सुरुवात करू शकता. आपल्या देवघराजवळ आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्या स्वामींचा मूर्ती आहे, स्वामींचा छोटासा फोटो आहे बघा, तर त्या दिवशी गुरुवारी तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करा. गुरुवारपासूनच सेवेला सुरुवात करा, कारण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे. आणि त्यानंतर तुम्ही गुरुवारी सेवेला सुरुवात केल्यानंतर आपल्या स्वामींना ह्या सर्व गोष्टी सांगायच्या की तुमचा जो म्हणजे तुम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, पण तुम्हाला किती कुठले प्रॉब्लेम होतात किंवा काय गोष्टी तुमच्या अडचण निर्माण होतात, काय गोष्टींमुळे तुमचं घर होता होता राहतं, हे सर्व आपण हात जोडायचं आणि आपल्या स्वामींना सर्व सांगायचं आणि त्यांना म्हणायचं मी आजपासून तुमचा श्री गुरुचरित्र ग्रंथामधील 18वा अध्याय नित्यनियमाने घरामध्ये पठण करत आहे, तर तुम्ही मला नक्कीच अनुभव द्या आणि माझ्या सेवेचं फळ मला नक्कीच मिळू दे, एवढं बोला हात जोडून. आणि त्यानंतर तुम्ही तिथं बसून जर तुम्ही सकाळी अध्ययन पठण करणार असाल सकाळी करू शकता, संध्याकाळी पठण करणार असाल संध्याकाळी करू शकता, पण वेळ ही एक निश्चित करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही सकाळी करत असाल तर दररोज तुम्ही सकाळीच करा, जर संध्याकाळी करत असाल संध्याकाळी दररोज करा. तर तुम्हाला त्या दिवशी काय करायचं तर बघा, सकाळी जर तुम्ही सेवेला सुरुवात केली तर तिथं तुम्हाला धूप दीपारती लावायची. आता समजा तुमच्या घरामध्ये जर ना आता ही सेवा ना खूप प्रभावी सेवा आहे, पण जेव्हा पण आपण आता जसे गुरुचरित्रातला 18वा अध्याय तुम्ही जेव्हा घरामध्ये पठण करणार आहे त्यावेळेला जर तुम्हाला खरं शक्य असेल ना तुमच्या घरामध्ये तर एक छोटासा तुपाचा दिवा लावा अध्ययन पठण करत असताना, आणि जरी त्यातून जर शक्य नसेल ना तर तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा चालू शकतो. तर अध्ययनाला आपण सुरुवात करायची, अध्ययन आपल्या घरामध्ये पठण करायचे, पण एखाद्या वेळेला जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला की तुम्ही त्या दिवशी अध्ययन पठण करू शकत नाही तर तुम्ही तो दिवस स्किप करू शकता. सेवा सुरू केल्यानंतर त्याचे नियम काय आहेत तर बघा, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये असे पदार्थ बनवले जाणार आहेत मांसाहारी, त्या दिवशी तुम्हाला अध्ययन हे सकाळीच पठण करून घ्यायचे आहेत. कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला अशा पदार्थांना हात लावून स्वामींची आपल्याला कोणतीसुद्धा सेवा करायची नाही. अशा पदार्थांना हात लावल्यानंतर किंवा असे पदार्थ आपल्या घरामध्ये ज्या दिवशी बनवले जाणार आहेत त्या दिवशी तुम्हाला स्वामींची सेवा ही सकाळी लवकर उठून हे अध्ययन वगैरे सर्व पठण करून घ्यायचे आहेत. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये असे पदार्थ बनवले जाणार त्या दिवशी त्याच्यानंतर तुम्हाला सेवा स्वामींच्या मार्गातली कोणतीही सेवा करायची नाही. अशा पदार्थांना हात लावून आपल्याला स्वामींच्या कोणत्याही पोतीला हात लावायचा नाही किंवा स्वामींची थोडक्यात कोणतीच सेवा करायची नाही. एवढा तुम्ही नियम तुमच्या घरामध्ये पाळा. सकाळी उठून जेवढं शक्य होईल तेवढा हा अध्ययन सकाळी उठून पठण करण्याचा प्रयत्न करा. एखादा दिवस जर काही प्रॉब्लेममुळं अडचणमुळं एखादा दिवस जर स्किप झाला तर त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी सेवा सुरू करू शकता. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथामधील तुम्ही 18वा अध्याय तुमच्या घरामध्ये पठण करणार आहे. हा अध्याय कधीपर्यंत पठण करायचा? जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला नित्य नियमानं हा अध्याय आपला पठण करायचा आहे घरामध्ये. जर समजा तुम्ही जर मनापासून श्रद्धेनं जेवढा विश्वासानं अध्ययन पठण करणार, जेवढा मनामध्ये शंका आणणार नाही आणि जेवढं तुमचे प्रामाणिक कष्ट असेल तेवढं तुम्हाला 15 दिवसात सुद्धा अनुभव नक्कीच येईल किंवा तुमचं जे 10 वर्षात होणारं घर असेल ते 2 वर्षात सुद्धा नक्कीच होईल आणि तुम्हाला ह्या सेवेचा थोडा का होईना 15-20 दिवसात नक्कीच अनुभव येईल तुमच्या घरामध्ये. यासाठी आपल्याला दररोज गुरुचरित्रातला 18वा अध्याय पठण करायचं आहे. आता अध्ययन पठण करायचं मी तुम्हाला सांगितलं, तर त्यानंतर एक गोष्ट सांगते की तुम्हाला सकाळी तुम्ही जर अध्ययन पठण करणार त्यावेळेला आपल्याला सकाळी जर वेळ असेल तर सकाळी एक माळ बघा, सकाळी आपल्याला ना 11 माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. सकाळी जरी तुम्हाला शक्य नाही झाला तर तुम्ही संध्याकाळी नक्कीच करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथामधील 18वा अध्याय नित्यनियमाने आपल्या घरामध्ये पठण करा. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते की आता 18वा अध्याय पठण करायचं तर आपल्याला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ सारखा सारखा हाताळायचा नाही, कारण जेव्हा आपलं पारायणचा सप्ताह असतो किंवा आपण घरामध्ये जर पारायण करणार असतो ना तेव्हाच तुम्हाला हा ग्रंथ बाहेर काढायचा आहे. तर आता हा 18वा अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला हा ग्रंथ दररोज काढायचा आहे का? तर नाही. एखाद्या धार्मिक ठिकाणी जावा, तुमच्या जवळपास धार्मिक ठिकाण असणार, म्हणजे धार्मिक ठिकाण म्हणजे धार्मिक दुकान, त्या दुकानात जावा आणि तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथामधील 18वा अध्यायांची छोटीशी पुस्तका मिळती ती घरी घेऊन या, नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा. म्हणजे तुम्ही हे छोटंसं पुस्तक असतं ते पुस्तक घेऊन जरी वाचन केलं घरामध्ये तरी चालेल. आता तुम्हाला हे सर्व मी सेवा सांगितल्या तर ह्या सेवा तुमच्या दररोज म्हणजे सुरू असणार घरामध्ये. तर आपल्याला नित्यसेवा चुकवायची आहे का? तर नित्यसेवा सुद्धा चुकवायची नाही. तर नित्यसेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतातले 3 अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. 11 माळी जप हा आपल्याकडनं झालाच पाहिजे दररोज नित्य नियमानं. आता हे सर्व सेवा तुम्हाला मी सांगितल्या, तर आता एक गोष्ट सांगते, ह्या सेवा सुरू असताना तुम्हाला अजून काय करायचंय तर आपल्याला दिवसभरामध्ये म्हणजे तुम्हाला आज जर शक्य म्हणजे दिवसभरात म्हणजे ह्या दिवसांमध्ये कधी शक्य होईल तेव्हा, जर तुम्हाला 2 दिवसांत शक्य झालं, 3 दिवसांत शक्य झालं तर आपल्याला अन्नदान करायचं आहे. अन्नदान म्हणजे काय तर बघा, एखाद्या तुम्हाला गरजू गरीब व्यक्ती जर दिवसभरामध्ये दिसत जर असेल तर त्या गरीब व्यक्तीला तुमच्याकडे जे असेल ते खाऊ घालायचं आहे. एखादं जर प्राणी तुमच्या दारापुढं आला किंवा इतर ठिकाणी जरी तुम्हाला एखादं कुत्रं दिसलं किंवा एखादं प्राणी जरी दिसला तर त्याला काय तर तुम्ही बिस्किट किंवा काही पदार्थ खाऊ घाला. आणि जर तुम्ही एखाद्या मंदिरात गेला म्हणजे आता आपल्या स्वामींच्या केंद्रात मठात सुद्धा आपण जातो बघा आरतीसाठी गुरुवारी, किंवा इतर वेळेला आपण गणपतीच्या मंदिरात गेलो, महारुतीच्या मंदिरात गेलो, जवळपास ज्या आपण मंदिरामध्ये जातो त्या मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब असतात बघा त्यांना सुद्धा तुमच्याकडे जे शक्य असेल ते देण्याचा प्रयत्न करा. सर्वात महत्त्वाची सेवा आहे, मंदिराबाहेर जे गोरगरीब असतात त्यांना सुद्धा तुमच्याकडे जे असेल ते पदार्थ खाऊ घालण्याचा प्रयत्न करा किंवा काहीतरी त्यांना खायला द्या. आणि त्यानंतर मंदिरामध्ये किंवा मंदिरामध्ये जे भाविक लोक असतात बघा म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल ना ह्या गोष्टी करणं त्या दिवशी तुम्ही करू शकता. आणि इतर वेळेला म्हणजे आपण जॉबला वगैरे घरातून बाहेर पडत असतो तेव्हा गोरगरीब जर व्यक्ती आले तर त्यांना तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही देऊ शकता. आता मंदिरामध्ये तुम्ही ज्या दिवशी मंदिरामध्ये जाता त्या वेळेला तुम्हाला मंदिरामध्ये बघा भाविक भक्त भाविक हे दर्शनासाठी येत असतात, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जर शक्य असेल तर एखादं लाडू किंवा केळी हे प्रसादाच्या मार्फत त्या भक्तांना देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तिथं तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हे केळं किंवा लाडूचा प्रसाद हा देऊ शकता. म्हणजे येण्या जाणाऱ्या भक्तांसाठी सुद्धा तो आपण अन्नदानाच्या स्वरूपात देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला एक सांगते की स्वामींच्या समीप पोचण्याचा मार्ग जर सर्वात श्रेष्ठ मार्ग असेल तर ही ती आहे अन्नदान करणे आणि भुकेल्याला मदत करणे, गोरगरिबांना गरजूंना मदत करणे. आणि जेव्हा एखादी व्यक्ती अडचणीत असते तेव्हा आपल्याकडनं जर एखादी गोष्ट शक्य होत असेल तर तिला नक्कीच मदत करा. कारण जेव्हा आपण अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला मदत करतो तेव्हा तिचा आत्मा हा नकळत आपल्याला आशीर्वाद देऊन जातो आणि तोच आशीर्वाद दिलेला असतो तोच आपल्या जन्मातली खरी कमाई असते बघा. यासाठी प्रत्येक गरजू व्यक्तींना तुमच्याकडे जेवढं शक्य आहे तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करा. एक वेळेला तुमच्याकडनं स्वामी समर्थ म्हणजे एक असं म्हणत नाही स्वामीचे तर जपमाळ आपल्याला करायचीच आहे, पण एखाद्या दिवशी जर तुमच्याकडनं जपमाळ करणं जरी शक्य नसेल झालं तुम्हाला, पण तुम्ही एखाद्या जर गोरगरिबाला जर अन्नदान केलं, एक गरजू व्यक्तींना जर मदत केली तरीसुद्धा स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम असणार आहे. आणि मी जो तुम्हाला आता श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथामधला अध्याय सांगितला, 18वा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. श्रद्धेनं आणि मनापासून नक्कीच घरामध्ये पठण करा. हा अध्याय मी तुम्हाला जो आजच्या व्हिडिओमध्ये सांगितला, अध्यायासाठी नियम कोणते सुद्धा जास्त नाहीत, फक्त जो मी तुम्हाला नियम सांगितला तो नियम नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करा. कारण जेव्हा पण आपण स्वामींची सेवा घरामध्ये करतो त्यावेळेला अशा गोष्टींपासून थोडं लांब राहावा. म्हणजे जरी तुमच्या घरामध्ये कसं असतं बाकीच्या व्यक्ती असतात त्यामुळे आपण असं एवढं पण जास्त काही सांगू शकत नाही, पण जर बाकीच्या व्यक्ती जर असे पदार्थ खाणार असेल तर तुम्ही त्या सेवा असतील तर सकाळी करून घ्या. कोणत्याही प्रकारे त्या पदार्थांना हात लावून आपल्याला कोणतीसुद्धा स्वामींच्या मार्गातली सेवा करायची नाही, हा नियम तुम्हाला कडकडीत तुमच्या घरामध्ये पाळायचा आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती दिली. श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथामधला 18वा अध्याय नक्कीच पठण करा, प्रामाणिकपणे कष्ट करा. तुमचं 2 वर्षामध्ये होणारं घरसुद्धा तुमचं 6 महिन्यामध्ये सुद्धा नक्कीच होईल. प्रकारे मी तुम्हाला स्वतःचं घर होण्यासाठी स्वामींच्या मार्गातली अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी सेवा ह्या व्हिडिओमार्फत सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.